शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये soyabean शेवटची फवारणी कधी आणि कोणती करावी त्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, विशेष soyabean शेवटची फवारणी ही सोयाबीन उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनाने अत्यंत महत्त्वाची फवारणी आहे. मित्रांनो, या फवारणीमध्ये चुकीच्या कीटकनाशकाचा वापर झाल्यामुळे आपल्या सोयाबीन उत्पादनावर परिणाम दिसून येऊ शकतो. कारण सोयाबीन पिकाच्या शेंगावर जी अळी येते त्या अळीचं व्यवस्थापन करण्यासाठी जास्तीत जास्त चांगलं रिझल्ट देणारं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, ही फवारणी शेवटची असते आणि या शेवटच्या फवारणीमध्ये जर आपण चांगल्या दर्जाचं कीटकनाशक वापरलं तर साधारण सोयाबीन काढेपर्यंत आपल्याला पुन्हा फवारणी करण्याची आवश्यकता पडत नाही. तर मित्रांनो, त्याचविषयी आज आपण माहिती घेणार आहोत की soyabean शेवटची फवारणी कोणती करावी. तर मित्रांनो, soyabean शेवटची फवारणी करत असताना आपल्याला एक चांगल्या दर्जाचं अळीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही कोराजन घेऊ शकता दहा एम एल प्रतिपंपसाठी किंवा ॲम्प्लिगो घेऊ शकता बारा एम एल प्रतिपंपसाठी किंवा इव्हिसेंट घेऊ शकता तीन ते चार ग्राम प्रतिपंपसाठी. मित्रांनो, त्यानंतर सोयाबीन शेंगावर जी बुरशी येते त्या बुरशीमुळे दाण्यांचा आकार लहान राहतो, शेंगा भरत नाही आणि डायरेक्टली आपल्याला सोयाबीनच्या उत्पादनावर परिणाम दिसून येतो. त्यामुळे बुरशीनाशक घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही कस्टोडिया पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंपसाठी किंवा फॉलिक्युअर पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंपसाठी घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, दाणे चांगले भरावे, त्याचबरोबर दाण्यांना चमक यावी त्यासाठी सुद्धा आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे. विद्राव्य खत घेत असताना झिरो झिरो पन्नास शंभर ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे किंवा तेरा झिरो पंचेचाळीस शंभर ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. शक्यतो मित्रांनो तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर करा, कारण शेवटच्या अवस्थेमध्ये सोयाबीन लवकर पिवळी पडते आणि पिवळी पडल्यामुळे जे दाणे आहेत ते चांगले भरत नाही. धन्यवाद.